लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकारने 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत eKYC पूर्ण करण्यास सांगितले होते. तेव्हा 1.5 कोटी महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केली होती. त्यानंतर राज्यात आलेल्या पूर परिस्थितीमुळे अनेक लाडक्या बहिणींना eKYC प्रक्रिया पूर्ण करता आली नाही. यामुळे 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आल्यानंतर शासनाकडून असे सांगण्यात आले की 15 डिसेंबर पर्यंत जो काही डाटा होता तो डाटा शासनाकडून डिलीट झालेला आहे. त्यामुळं 15 डिसेंबर ते 31 डिसेंबर पर्यंत जी काही eKYC पूर्ण झालेली आहे तीच ग्राह्य धरण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर अनेक ठिकाणी अपात्र महिलांनीही लाभ घेतल्याच्या तक्रारी सरकारकडे पोहोचल्या होत्या. त्यामुळे आता आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते आणि डीबीटी तपासणी यांच्या आधारे पात्रतेची छाननी केली जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 31 डिसेंबर पर्यंत KYC करण्याची मुदत संपली आहे. राज्यातील 30 लाख महिलांनी अद्यापही eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. या प्रक्रियेला मुदत वाढ न मिळाल्याने महिलांचा लाभ आता बंद होणार आहे. 1 एप्रिल पासून आता केवळ पात्र महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. आता आयकर विभागाकडून पात्र महिलांसाठी उत्पन्नाची तपासणी करण्यात येणार आहे. त्यामुळे अपात्र महिलेचे धाबे दणाणलेले आहेत. eKYC माध्यमातून महिलांना कुटुंबाची आर्थिक पडताळणी करण्यात येणार आहे. नव्या आर्थिक वर्षापासून केवळ पात्र महिलालाच लाभ भेटणार आहे. राज्य सरकारची महिलांसाठी असलेली महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना आता अधिक काटेकोरपणे राबवली जाणार आहे. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की 1 एप्रिल पासून पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. अपात्र लाभार्थ्याकडून वगळून खऱ्या गरजू महिलापर्यंत पोहोचण्यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. योजनेची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर अनेक ठिकाणी अपात्र महिलांनाही लाभ घेतल्याची तक्रारी सरकारकडे पोहोचल्या होत्या. त्यामुळे आता आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक खाते आणि डीबीटी तपासणी यांच्या आधारे पात्रतेची छाननी केली जाणार आहे. ज्या महिलांची माहिती अपूर्ण आहे किंवा उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे त्यांना योजनेतून वगळले जाणार आहे.